कोयनानगर पोलीस स्टेशनची मोठी कारवाई, 48 देशी दारूच्या बाटल्या जप्त करून आरोपी ताब्यात. नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या विशेष रिपोर्टमध्ये आपल्याला मिळालेल्या माहितीप्रमाणे, कोयनानगर पोलीस स्टेशनने कराड-चिपळूण महामार्गावर एक मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये तब्बल 48 देशी दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊया. पाटण कोयनानगरचे वडाप करणाऱ्या एका वाहनाची झडती घेत असताना पोलिसांनी या वाहनातून 48 देशी दारूच्या बाटल्या जप्त केल्या. संबंधित वाहनासकट पोलिसांनी एकूण 80,700 रुपयेचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये आरोपी वामन तुकाराम देसाई हे चाफेर मिरगाव येथील रहिवासी आहेत. त्यांच्यावर अवैध दारू वाहतूक करण्याच्या कारणाचा गुन्हा दाखल केला असून ही कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कुडकर, पाटण विभागीय पोलीस अधिकारी विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कोयना पोलीस प्रभारी अधिकारी एस. के. ओलेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या मोठ्या कारवाईनंतर कोयनानगर परिसरातील नागरिकांनी पोलिसांचे अभिनंदन केले आहे. अशा प्रकारच्या अवैध धंद्यावर नियंत्रण ठेवले जात असल्याने शांती आणि सुरक्षेचा अनुभव मिळत आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे नागरिकांमध्ये एक विश्वास निर्माण झाला असून आशा आहे की खूप वर्षे चालू असणाऱ्या कोयनानगर परिसरातील अवैध दारू, मटका आणि गांजा धंद्यावर आता तरी जरब बसेल. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra न्यूज. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.